नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. संगमनेर कांदा उन्हाळी बाजार भेटली केम केम दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल. कोपरगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे एक रुपये क्विंटल. घोडेगाव निवास उन्हाळी कांदा बाजार भेटली केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. श्रीरामपूर उन्हाळी कांदा बाजार भेटली केम केम दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आतापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. जरात भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.